झालं निपटलं बापा नाही हो? रसाई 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 झाले बापा रसाई. घेतले कपडे लत्ते पाहुणचार सगळं जमलं निपटलं आपल्या इकडलं नाही.
हो ना, तेच होतं आता एक रसाईचं. आता काय राहिलं आता, झालं आता नाही. आता दिवाळीले जवळ आले ना, पोरीले आणा लागन फक्त. इनी व्हायला काय आणा लागन आता दिवाळीले नाही, जवळ आले ना पोरीले, दिवाळीचा मान जवळ पोरीचा.
हो आता काय लई येणे बाई, आता जवाई ना पोरगी. आता पहिल्या दिवाळीला आपल्याला घेवायला जावं लागत, नाही तर सांगा लागन या बा दिवाळीले. मग हे दिवाळी झाली झालं मग मग नाही, मग तुमच्या मताने या, तुमच्या मताने जा.
हो तसं नाही तर काय तर मग आता झालं, मग आता निपटलं. आता मी जाऊ का मग आता वावरात? आता मोहन मोहन कुठं?
मोहन त्याला कुठं टाइम आहे बापा, गेलाय तो वावरात. हा तुमच्या विचाराच्या पहिले आणि तुम्ही जावाच्या पहिलेच गेला तो वावरात.
बस एक माया पोरगा आहे मोठा मोहन, वावर वावर वावराशिवाय त्याला काही सुचतच नाही, काही दिसतच नाही. नाही बस उठला, नाश्ता केला, चालला वावरात. तिकून जेवायला आला, जेवला, अजून चालला वावरात. बस वावर वावर वावर. मोहन आहे तर वावराचं पीक येते बुवा, वावराचा पैसा येते. नाही तर काय माहीत बा समोर आता माकडून झालं नसतं आता. आता काही वावराचा पैसा नसता आला, आता काही नाही. मोहन आहे तर येते बा, तो करून घेते.
मग काय तर तो फक्त वावरा वावराचं पाहिते, घरातलं पाहिते, हा सगळ्याच्या गरजा पाहिते. मदनच्या पोराले तब्येत खराब झाली तर त्याला 20,000 रुपये दिले. हा आणि त्याच्या पोरीची तब्येत खराब झाली तर ह्या बायकोनं ह्या पिक्चर पाहायला गेले होते. तो आहे पोरग मोठा आहे तर सारं घर पाहते, फटकाल नाही भेटत त्याला. हे दोघं तरी हिंडते, कुठे जातेत, हा काही खातेत राहतेत, पण मा पोरग कुठं हिंडत नाही, घुमत नाही, काही नाही. आणि ते बिंदू ते सुनही तशीच भेटली बापा, तिचंही काही असं नाही का मला इथं नेत नाही तिथं नेत नाही म्हणून.
आता तिचं मन नसून होत काय समोता, बिंदूचं मन नसून होत काय, होत असन, पण समजदारी करते ते, समजदारी करते, समजदार आहे. तशी ललिता नाही आहे समजदार, हा बिंदू समजदार आहे म्हणून ते म्हणत नाही. नाही तर मन नसून होत का? आता कोणाचं मन नाही होत, सारेच मन होते. आई बाबा हा बोल ना बेटा, बोल बोल. मी आता चाललो जातो म्हणतो आता खोलीवर, यवतमाळले झालं ना आता, गेले पाहुणे आता. आता राहून काय करू आता, उशीर होते मला ऑफिसले जावाले, तर चाललं जाऊ का आज आता आम्ही? पाय बा तू आई काय म्हणते तो.
काय म्हणणार आहे, जा आता, काय काम आहे तसं बी, जा चालले जा. काजलले घेऊन जातो का? हो तिले घेऊन जा, तिले ठेवून काय करशील मग, तिथं काय खाशील तू, स्वतः थापशील काय भाकरी? जा घेऊन चालले जा जा.
काजल चाल.
झाली का तयारी काजलची? हा तयारी करूनच ठेवली होती काय? बरं ठीक आहे, जा चालले जा, उशीर होते तुले तर नाही का बापू, जा चालले जा.
हो आई उशीर होते म्हणून, नाही तर मी इथंच राहिलो असतो, इथूनच अपडाऊन केलो असतो, पण उशीर होते जावाले येवाले म्हणून तिथंच राहावं लागते.
हो काही हरकत नाही ना, आता दोघं आहे ना इथं, आता एक तिसरा लहानवाला राहिलाय दूर तर काय फरक पडते आता नोकरीसाठी. आता सगळ्यांनाच काय वावरातच करावं काय? हा दुसऱ्या दुसऱ्या फील्डमध्ये गेलं तर काय प्रोग्रेस होते. बरं ठीक आहे, जाय तू, पाय तुझी नोकरी. अमाय हो काय मच्छर डसले बाई मापोरीले, एवढा पंखा चालू होता तरी बापा गरमी होय रातच्यानं. हा पंखा चालू आहे का नाही आहे काही वाटच नाही, पण मच्छर पळाले नाही गड्या, नाही तर पंख्यानं तर पळतात. काय माहित बापा ननदबाईच्या कमरेतले कसे मच्छर एकदम झमूनच पडले, मा परिवर झमून पडले. काय डसले बापा, लाल लाल तोंड झालं बाई मापरीचं.
हो हो मा, मच्छर डसले तुला. आता पाहुणे असल्यावर काय करा बेटा? हं? आपल्याला आपली खोली तर देवाच लागन. आपल्या खोली पॉश राहतोय, आपण मस्त स्वच्छ करतो, आपण मस्त एसी हवा लावली तर मग पाहुण्याला तर देवाच लागन बेटा. एक दिवसाचे पाहुणे राहते नाही का, आपले एखाद दिवशी चालून जाते. हा तर एक दिवस मच्छर डसले, आता तुझ्या बाबाच्या हातानं मस्त पावडर बोलावतो आणि मस्त आंघोळ करून तुला लावून देतो, सगळे दादड बंद खतम होऊन जाईल, मग मस्त ठीक होऊन जाईल. असतील का हे बाहेर अजून गेले तर नसतील, आताच वावरात असतील, बाहेर असतील तर येता येता बा दुपारी पावडर घेऊन यायचा बाईसाठी, तसं सांगून देतो. अमाय हाय कुठं गडे हे, तिकडे नाही इथं नाही, बाहेर आहे का बसले, कोणी मध्ये बसले का? परीचे बाबा काऊन बिंदू काय म्हणतो त्याले, घरी नाही ना तो, गेला तो वावरात, केला नाश्ता हाबड उबड गेला वावरात. बापा आत्याबाई एवढ्या लवकर वावरात गेले, नाश्ता केला नाही केला तर वावरात नाही चालले गेले. हो नाश्ता केला, ठेवली वाटी खाली, चहा पेला आणि तसाच गेला. हा त्याला धीर राहते का त्याले वावरात गेल्याशिवाय त्याला गमते का त्याले? त्याला घरी गमत नाही, त्याला त्याला वावरात गमते. त्या पाहुण्यामध्ये कसा बसा बसला तो घरी, नाही तर घरी बसते का मोहन? त्याला वावर पाहिजे फक्त, वावर पाहिजे फक्त त्याला. आता बाई मला वाटलं का हाय बा घरीच बा. काऊन कोणी काम होतं का तुले त्याचं? आता बाई हो ना काम होतं. हे काल ननदबाईच्या खोलीत झोपलो का नाही तर परीले लय मच्छर डसले, गरमी बी झाली आणि गरमीच्या घामुऱ्या बी निघाल्या, तर म्हणून त्याला म्हणत होती का येता येता बा पावडर घेऊन यायचा, तर अंग धुवून लावून दिलं असतं तर ठीक होऊन गेलं असतं. मदन असन ना घरी, तो तर असन घरी, त्याला सांगणं दुकानात असन तर आणून देईन तो. दुपारी लवकर ये जावं जेवाले, मला भूक लागून जाते, मग मी थांबणार नाही तर तुमच्यासाठी जेवाची. आता बाई किती उशिरा येते ते, 12 12:30 1 वाजता येऊन जावं तर 1:30-1:30 वाजता घरी येते, मग आपण बी वाट पाहत राहतो ना, भूक तर नाही लागत म्हणा तशी, पण वाट पाहत राहतो आपण, यायला भूक लागली असन काय बापा, भूक लागली असन काय बापा, म्हणून म्हणून त्याला म्हणून राहिली का लवकर ये जा. नाश्ता केला असन ना त्यानं पोटभर आणि बसला बी जरासा आराम बी केला त्यानं, आणि तरी भूकच लागन का त्याला लवकरच, का तुलेच भूक लागते? नाही आता बाई मला काय भूक लागते, घरच्या माणसाला भूक लागते का? आपण घरी किती बी काम केलं तरी आपल्याला भूक नाही लागत, ते बाहेर जातात ना ते यायलाच भूक लागते, म्हणून म्हणत होती मी. बरं मदन, आपल्या दुकानात पावडर आहे का रे, घामोऱ्याचं पावडर?
हो हाय आई, हाय, त्या दिवशीच आणला मी माल गरमीचा. काहून कोणाला पाहिजे होतं?
आपल्या परीले रे घामोऱ्या झाल्या, मच्छर डसले दिले. काल पाहुणे तिच्या खोलीत झोपले आणि ते डोलीच्या खोलीत झोपली, तर डोलीच्या खोलीत मच्छर डसले म्हणते तिने, तर घेऊन येतो बरं एक डब्बा.
ठीक आहे आई, मी घेऊन येईन एक डब्बा येता येता.
तरी म्हणस ना मी बिंदुताई तुम्हाला का परीले पावडर नाही तर तेल लावून द्या बा, मच्छर डसले नसते. मच्छर नसते डसले पण तरी घामोऱ्या आल्या आणि तिच्या अंगावर पंख्याची हवा कुठं लागे? बापा काय गरमी होय, एवढ्या गरमीमध्ये काय पंख्याची हवा, कूलरची बी हवा नाही फेकत. म्हणून तर म्हटलं होतं आता बाई मी तुम्हाला का पाहुणे आले बा बिंदुताईच्या खोलीत मस्त एसी मध्ये झोपू द्या, तर जमलं का नाही चांगलं? परीले झालं म्हणा जरासा त्रास, पण पाहुण्याचा तर परीचा तर त्रास आता पावडर आणते ते, पावडर लावलं का ठीक होऊन जाईल म्हणा. पण पाहुणे आ जिंदगीभर आपल्या आमच्या ननदबाईले जिंदगीभर असं टोमणे मारत राहिले असते त्याच्या सासूबाई, तुझ्या घरी गेलो तर बापा रातभरच राहिलो तर मच्छरच डसले आणि गरमीच झाली. हा हे तर वाचलं का नाही आता बाई, बरं झालं ना तुम्ही माझी गोष्ट ऐकली तर.
हो, त्या खोलीत नाही झोपवली मग. हा, तू कुर्बानी स्वतःची नाही देत, दुसऱ्याचीच देतो.
आता बाई तर मा खोलीमध्ये मा बेड तर लहानसाच आहे, लहानसाच आहे का नाही? मग मा लहानसा बेडवर ननदबाईले ननदबाईच्या सासूले मावलं असतं काय, फावलं असतं काय, जमलंच नसतं. बिंदुताईची खोली आहे तर जरासा बेड बी मोठा आहे, आजूबाजून जागा बी लय मोठी आहे. हा, तर त्याला वाटलं का मस्त बापा आता बिंदुताईची खोली म्हणजे काय पाहा लागते, 5 स्टार हॉटेल.
बिंदू चिडचिड तर नाही करून राहिली ना परी?
नाही आता बाई, चिडचिड नाही करून राहिली, पण थोडीशी घनघन करते. म्हणजे ते खाजवलं म्हणजे मच्छराचे खाजवते ना, खाजवलं म्हणजे थोडीशी करते, मग खाजून देवा तर चांगली राहते.
हो. बिंदू, बिंदू.
काय म्हणता आता बाई?
तो नाव बिंदू आहे काय?
नाही.
मग म्या बिंदू म्हणून आवाज दिला आणि तू काऊन आली?
ताई बिजी आहे स्वयंपाक घरात, म्हणून म्हटलं मीच येतो. काय म्हणतात बोला ना, मी सांगतो ना बिंदू ताईले मी, नाही तर मग कोणी काम असेल तर मी करून घेतो. मला सांगा, मला तर सांगू शकता.
ताई बिजी आहे आणि तू तू मोकळी आहे काय? तू नाही करत का स्वयंपाक पाणी?
मी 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 भाजी कापून राहिली होती ना आता बाई, मी भाजी कापून राहिली होती, त्या पीठ भिजून राहिल्या, तर म्हणून मग पीठ भिजवता भिजवता नाही येत आहेत ना, भाजी कापता कापता येत आहे ते.
बरोबर काम घेऊन घेतो तू मोकळं हिंडासाठी. बरं बिंदू, बिंदू.
बोला ना आता बाई, काय म्हणतात मला सांगा ना, मी करतो ना काम. मग तुम्हीच म्हणता का ललिता काम नाही करत, ललिता काम नाही करत. तुम्ही काम सांगतच नाही मला, तर मग मी काम कशी करू? बिंदुताईलेच सांगता, नुसतं बिंदुताईलेच सांगता, मला सांगत जा ना काम, मग मी करतो.
ललिता, बिंदूले काम नाही सांगा लागत, तिलेच समजते कोणते कोणते काम राहतात. काम पडलं दिसलं तर सटकन उचलते. तुला सांगा लागते का काम? दिसत नाही घरामध्ये काय काम राहते. आता नवीन आली का कालची? तुला घरातलं काय कुठे ठेवलंय माहित नाही.
बिंदुताई हुशार आहे ना, मोठं आहे.
तू कालचीच पैदा झालेली आहे गाफल, नाही तुला काही समजतच नाही.
तसं नाही आत्या बाई, समजते मला बी, पण बिंदुताईला जास्त समजते, मला थोडस कमी समजते.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तर कोणाची बुद्धी जास्त चालाक तल्लख राहते, कोणाची बुद्धी मध्ये कचराच राहते. हा, बरोबर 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 बोलली ललिता, बरोबर बोलली तू.
काय म्हणता आत्या बाई?
परी झोपली काय?
हो आत्या बाई झोपली ती.
तर हे पाय, मी वावरात चालली. हा, तर नाही तर म्हणशील कुठं गेली कुठं गेली. मी वावरात चालली. हा.
वावरात? आत्या बाई तुम्ही काय वावरात चालले? काही काम आहे का? मी येऊ काय?
मक्का मोहन सकाळीच म्हणे मक्का लाई म्हणे सोंगाले म्हणे, मजूर भेटून नाही राहिला, आता सोंगा लागल ना. हा, तसाच वाया जाता येईन, जाऊ देवाचा काय. चल मग चालतं काय तर चाल. आता नेत नव्हती तुले, पण तू येतो म्हणतात, चल सोंगून घेऊ दोघ्या सासा सुना, चल बरं.
आत्या बाई मग बिंदुताई एकटीच करण ना घरचे काम, तुम्ही जा ना, मी घरचे काम करू लागतो ना बिंदुताईले. परी बी करत देते ना, भेटे बी तर आहे, मग भेटेले परीले घरचे काम बिंदुताई एवढं कसं करण?
हा तर समजते ना एवढं, मग बस घरी चुपचाप. तू येतो कायले करून राहिली मग. बरं बिंदू, मी वावरातून येतो, तोपर्यंत कर स्वयंपाक. आता संगच येतो मग मोहन.
तुमचे सासरे आणि मी संगत येतो मग वावरातून घरी. हं? हो आता बाई ठीक आहे, जा ना. एकटाच जाता काय? हो जातो एकटी, कायचं भेव आहे. ठीक आहे मग आता बाई, आम्ही करून ठेवतो स्वयंपाक, जा ना या. हो चाल. अय सापसुई, आराम नको करजो, एकाच जागेवर चिपकू नको बसजो, एकाच जागेवर काम करू लागतो तिले बिंदुले.
कोणाले कोणाले म्हणता आत्याबाई तुम्ही?
तुले, अजून कोणाले? तुले म्हणतो, सापसुई सारखी एकाच जागी चिपकून राहतं.
सापसुई म्हणजे चिपकली म्हणते आत्याबाई मला? मी का भीतीवर चढून चिपकली राहतो काय?
मोहन जाता का बापू घरी आता? जाय घरी, मी येईन थोड्या वेळानं पाणी बंद करून. तुला भूक लागली असेल ना, हा बडोबड नाश्ता करून वावरात आला बाबू तू. हा जाय आता तू घरी जाय, मी येतो मग पाणी बंद करून. करतो बाबा मी पाणी बंद करतो मी, थोडेसे दोन पाट आहे तिकडे, ते झाले म्हणजे मीच करतो बंद. तुम्ही बसा ना, करा आराम, आपण सोबतच जाऊ घरी. केवढी काही भूक नाही लागली मध्ये. काय मोहन किती करतो बेटा, किती करतो मा. मला नाही करू देत, वावरात येतो मी, पण तूच पुरा काम करून घेतो, मी बसला राहतो, मग काय फायदा मा वावरात येऊन. तुम्हाला तर म्हणतो बाबा तुम्ही वावरात नको येत जा, घरी राहत जा, घुमत फिरत जा ना, आराम करत जा. मी पाहतो ना, हाव ना, मी पाहतो ना, मी सगळं पाहतो, पुरं वावर सांभाळून घेतो मी. काय एकटा चेकटा करतो आणि मग माया मन लागन काय एकटा पोरगा वावरात एवढे मोठे 2-3 वावर सांभाळून राहिला आणि मी घरी आराम करू? चालता हाव ना मी, हा चालता हाव तर खाव मी, मी करू लागतो, बस तू आराम कर, मी जातो तिकडे, ते दोन पाटा आहे काय तर मी पाहतो, मग मी बंद करून देतो, कर तू आराम कर. बाबा मी पाहतो पाहतो मी तिकडे, अजून दुसऱ्या पाटात चालू करतो, ते एक पाट भरलं असेल तर बरं ठीक आहे, मी बसा तुम्ही, पाहतो मी तिकडे. मोहन नुसतं धाक धाक दौड भाग दौड, वावरात आला तर एका जागी बसत नाही, तिकडे जाय तिकडे जाय, हे पाय ते पाय.
मोहनचे बाबा.
समोता तू तू वावरात कशी काय आली, काय त्यासाठी आली?
मोहनचे बाबा मला तुमच्याशी काही बोलायचं आहे म्हणून मी वावरात आले. मोहन कुठे आहे?
घरी येतच होतो ना आता आम्ही, मोहन म्हणते आता दोन पाट आहे ते झाले म्हणजे आम्ही येतच होतो घरी, तर घरी तर बोलता येत होतं, वावरात काय आली एवढे दूर, पैदल आली असन.
पैदल नाही तर काय तर पैदल चालली मी. मला घरी नव्हतं बोलायचं, मला इथंच बोलायचं होतं, कोणत्या अलग विषयावर मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. घरी काय, घरी नाही बोलायचं होतं, मग म्हणून मी वावरात आले.
घरी नाही बोलायचं होतं असं कोणतं महत्वाचं आहे तर तू वावरात बोलायचं आहे तुले, काय आहे बोल.
मोहनचे बाबा म्या कनी असा विचार केला का आता मोहनसाठी आणि बिंदूसाठी दोघांसाठी, आता ते तर काही विचार करत नाहीत दोघं. बिंदू आपलं घरातलं पाहिजे, लेकरू पाहिजे, त्याच्यातच ते बिझी आहे, आणि मोहन इकडे वावरात बिझी आहे.
हो ते तर आहेच, दिसूनच राहिलं, वावरात आला का एका जागी बसत नाही, सगळं एकटाच करतो म्हणते. आणि बिंदू सुनबाई बी तशाच आहे, सगळं एकटीच करतो म्हणते घरचं.
तर ह्या सगळ्या जबाबदारीमध्ये त्याले दोघाले एकमेकाले बोलाले, एकमेकासंग बोलाले टाइम नाही भेटून राहिला, घुमा फिरायला टाइम नाही भेटून राहिला. आता मोहन इकडे येऊन गेला आणि बिंदू त्याला पाहून राहिली घरामध्ये, तो घरामध्ये नाही. असं एकामेकाचं काम पडलं ना तर काम नाही सांगता येत त्याले, तर मग मदनले सांगितलं.
आता मोठा आहे, सून मोठी आहे, पोरग मोठा आहे, जबाबदाऱ्या तर राहीनच, त्यानं स्वतःच घेतल्या जबाबदाऱ्या.
मग मोठा आहे म्हणून काय झालं? मोठा आहे म्हणून काय आतापासून आपण हाव ना, तर आतापासून जबाबदारीच्या याच्यामध्ये तर का तो वाकून जाईन काय? हा, दिल्ली लांब आहे, मग आता लेकरं लहान आहे, आतापासून घुमणार फिरणार नाही. ते दोघं राकेश, मदन आणि ललिता, काजल मस्त घुमतेत फिरतेत, मजा करतेत. आणि हे दोघं घरामध्येच, ह्या वावरात ना ते घरामध्ये. हे घुमन फिरन कधी मध्ये कधी. आता जवानीमध्ये घुमणार फिरणार नाही, एकामेकाला टाइम नाही देणार, मजा नाही करणार, तर काय करतील म्हातारपणी?
मग काय विचार आहे तुला? मग पाय पाहतो या विचारानं काय कसं करतं तर. मग आता मोहनले म्हणतं का वावरात नको येऊ, आणि बिंदू सुनबाईले म्हणतं का घरचं काम नको करू?
नाही नाही, ते तर कराच लागन बापा. तेले तेले म्हणून घरचे काम नको करू तर का मी करन काय या वयामध्ये? आणि वावरात का तुम्ही करन का? आता करन तोच करन, पण सालातून एक वेळा 2, 4, 5 दिवसासाठी थोडंसं मोकळं तेले फिरायला पाठवून देवा असं मत आहे माय.
हा हा, ते बरोबर आहे. आता ललिता सुनबाई मदन गेलेच होते ना खोटं बोलून, त्याचं चुकीचं होतं, खरं बोलून जायचं होतं पण खोटं बोलून गेलेच होते ना, तसं म्हणतं काय?
हो, तसंच म्हणतो. तसंच कुठं एखाद्या ठिकाणी मस्त दूर तिकडे शिमल्या शिमल्या तर ते तर दूर आहे म्हणा, इकडेच आपलं शेगाव असं कोणतं मस्त असं ठिकाण असं पाठवून द्यावा म्हणतो त्याले दोघाले 4-5 दिवसासाठी. तिथं सगळी व्यवस्था राहते, राहायची, घुमा फिरायची. 2, 4, 5 दिवसात आपलं मूड फ्रेश करून येतील, हं? ताजेतवाने होऊन येतील, जरासा एकामेकाला टाइम भेटन, 24 घंटे संग राहतील तर बोलतील चालतील, हा अजून नातं मजबूत होते.
मोहन ऐकन काय, तो जाईन आणि बिंदू सुनबाई बी जाईन.
काऊन नाही जाईन? मोहन आला काय?
आई तू तू वावरात कशी काय?
तसा घुमाले जाय म्हणून तर जाईन नाही. मोहन, हे पाय एक गोष्ट आहे, आपलं शेगावले जाता का दोघे जण? जा बरं शेगावले जा, बिंदू परी तू तिघे जण जा बरं शेगावले, माय काम आहे तिथं.
शेगावले ते गजानन महाराजच्या ठिकाणी कोणतं काम आहे आई तिथं?
जात काय जाशील ना? माय काम करशील ना? आईचं काम नाही करशील काय?
वा, काऊन नाही करणार? कोणतं काम आहे तर सांग मला.
घरी सांगतो मी तुले कोणतं काम आहे तर. हं? पण जाशील ना तिघ जण जा, बिंदू तू न परी. हं?
आता मी एकटाच चाललो जाईन. नाही मग काम आहे तू काम आहे तर मग बिंदुले परीले नेऊन काय करू? मी एकटाच चाललो जाईन, कोणतं काम आहे तर करून येऊन जाईन.
नाही नाही, एकटा नाही, एकटा नाही, तिघाचं काम आहे, तिघ जाण ना तेव्हाच माय काम होईल.
तिघं जाऊ तेव्हाच काम होईल. आई सांग ना कोणतं काम होईल?
आता घरी जाऊ ना, घरी गेल्यावर सांगतो तुले. हं? पण जाशील ना तिघ जण जाल ना?
हो हो आई, आता तू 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 या कामासाठी म्हणतो तो जावाच लागन. जाऊ, चाललो जाऊ.